नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद रेल्वे स्थानकात अपघातग्रस्त सीनियर सिटीझनला वाचवणाऱ्या पोलीस शिपायाचे धाडस, किशोर परटोले यांचे कौतुकास्पद कार्य. दिनांक 31 जुलै 2025 रोजी वासिंद रेल्वे स्थानकात मोठा अपघात टळला.
हे बघा, आता पकड.
69 वर्षीय ज्येष्ठ प्रवासी भालचंद्र तुकाराम ढमणे यांना अपघात होण्यापासून वेळेवर हस्तक्षेप करत रेल्वे पोलीस शिपाई किशोर परटोले यांनी जीव वाचवला. त्यांच्या सतर्कतेने आणि धाडसाने एक अनर्थ टळला. सविस्तर वृत्तानुसार, खडवली रेल्वे स्थानकावर दिवसपाळी ड्युटीवर असलेले पोलीस शिपाई किशोर परटोले हे सकाळी 9:45च्या सुमारास फलाट क्रमांक 1 वर गस्त घालत होते. त्यावेळी आसमगाव लोकलमधील एका प्रवाशाने त्यांना ट्रेनमध्ये एक बेवारस बॅग असल्याची माहिती दिली. त्यांनी तात्काळ ट्रेनमध्ये जाऊन बॅग ताब्यात घेतली. मात्र ट्रेन सुरू झाल्याने त्यांना वासिंद स्थानकात उतरावे लागले. तेथे ऑन ड्युटी जीआरपी अधिकारी घोडेराव यांच्याशी फलाट क्रमांक 2 वर चर्चा करत असताना सकाळी 10 वाजून 12 मिनिटांनी मुंबईकडे जाणारी लोकल ट्रेन फलाटावर आली. तेव्हाच ज्येष्ठ नागरिक भालचंद्र तुकाराम ढमणे हे लोकलचा दरवाजा पकडून चढण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तोल गेल्याने ते ट्रेनसोबत फरफटत जात होते. हे दृश्य पाहताच पोलीस शिपाई किशोर परटोले यांनी क्षणाचाही विलंब न करता, जीवाची पर्वा न करता धाव घेऊन त्यांना ट्रेनपासून ओढून फलाटाच्या दिशेने खेचले. यावेळी ढमणे यांच्या पायाला किरकोळ दुखापत झाली असून त्यांना तातडीने स्टेशन मास्तर कार्यालयात नेऊन प्राथमिक उपचार देण्यात आले. त्यानंतर त्यांच्याशी संपर्क साधून नातेवाईकांना बोलावण्यात आले आणि त्यांना सुरक्षित सोपवण्यात आले. घटनेनंतर ढमणे यांच्या नातेवाईकांनी रेल्वे पोलीस विभागाचे आणि विशेषतः शिपाई किशोर परटोले यांचे मनपूर्वक आभार मानले. वेळेवर दाखवलेली सतर्कता, धाडस आणि मानवतेचा परिचय देणाऱ्या किशोर परटोले यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. अशा कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांमुळेच प्रवाशांचा जीव वाचतो आणि रेल्वे प्रशासनाबद्दलचा विश्वास अधिक दृढ होतो. indianews28साठी संजय तलवरकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
माझं नाव किशोर सीताराम परटोले. माझी नेमणूक कल्याण लोहमार्ग रेल्वे पोलीस येथे असून त्या अंतर्गत असणाऱ्या वासिंद स्थानकावर दिवसपाली ड्युटीकामी असताना काल दिनांक 31/7/2025 रोजी सुमार सकाळी 10 वाजून 12 मिनिटाची CSMTला जाणाऱ्या ट्रेनमध्ये एक 69 वर्षाचे वृद्ध धामणे करून ट्रेन पकडत असताना पावसाचं पाणी फलाट क्रमांक 2वर खूप असताना त्यांचा पाय घसरून ते ट्रेनच्या दरवाजात लोंबकळत लोंबकळत असलेले दिसून आले. तरी ते मध्या फर्स्ट क्लासपासून पहिल्या फर्स्ट क्लासपर्यंत रेंगाळत रेंगाळत
फरफटत.
रेंगाळत जाताना दिसून आले. त्याच दरम्यान आम्ही धावत जाऊन त्यांना त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला.
आणि जीव वाचवला.
आणि त्यांचा जीव वाचवला.
तुम्हाला हे जे करताना कसं थ्रिल आलं, म्हणजे या गोष्टी घडताना, म्हणजे हे अचानक झालं तर तुमचा स्पीड बघितला तर रेल्वे सुटलेली होती, ट्रेन सुटलेली होती त्यावेळेस.
आपण ज्यावेळेस आपल्या हातून खूप काही अशी कामं चांगली होत असतात, परंतु ज्यावेळेस आपल्या हातून एखादा जीव वाचवला जातो तर खरंच आपल्यासाठी तो एक प्राऊड फील असतो. आणि त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि त्याच्या फॅमिलीच्या चेहऱ्यावरचं हास्य हे खरंच आपल्याला नवीन चांगलं काम करण्याची उमेद देऊन जात असतं. ते खूप म्हणजे खूप प्राऊड फील होतं स्वतःसाठी पण. अनेकांचं जेव्हा अनेकांनी व्हिडिओज बघितल्या, फोटोज बघितल्या तरी तर ते एक स्वतःसाठी एक खूप प्राऊड फील असतं.
आणि अशा घटना घडू नये यासाठी तुम्ही काय म्हणाल?
अशा घटना घडू नये यासाठी आता आपण मुंब्रा प्रकल्प, मुंब्र्याचा किस्सा बघितला तर सर्वांनी काळजीपूर्वक प्रवास करावा. खूप साऱ्या ट्रेन असतात, एक ट्रेन गेली तरी दुसरी ट्रेन असते, घाई गडबड करू नये. आपल्या जीवासोबत आपल्या कुटुंबाच्या जीवाची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं आपण स्वतः ट्रेनचा प्रवास करताना नक्कीच ट्रेन दुसरा मौका देत नाही, एकदा जे झालं ते झालं. त्यामुळे ट्रेनचा प्रवास करताना नक्कीच काळजी घेतली पाहिजे, गडबड करू नये.
ठीक आहे, thank you.